So hey what's up guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ विंघोळ झाले मस्त आहे की, आणि चहा चहा पण म्हणजे नाश्ता सगळा झाले. काय बघतो तो? मस्त की बाहेर बांधले आणि पप्पा आणि मी चाललो आता कानपोलला.
कलिंगड खाऊया. कलिंगड हे कलिंगड सकाळ सकाळ थंड थंड.
प्रेझेंट बोलला थंड थंड कसा असेल तर
हा. समज.
भाई आवरी गरम होतं ना, काय सांगू, रास बेकार गरम होतं, रास बेकार आवरी गरम आहे ना, सांगून फायदा ना, शपथ रास गरम आहे. <laughs> दीदी चिराकले सकाळच. तर काही आता कलिंगड खायला लाल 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 आहे, लाल आहे गाईज, कलिंगड खाता होता. चाललो कानपोलला, काय सांगतो मला गाडी बसल्यावर. सो काहीच कलिंगड खायला मस्त आहे की, खायला मस्त आहे की.
हो मग.
आणि आज आहे रामनवमी, सगळ्यांना माझ्याकडून रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
चष्मा काढून देतो मग पडते
जय श्रीराम गाईज, जय श्रीराम बोला लवकर बोललो. तर चाललो आता कानपोलला.
कुठली?
येतो तू? तर चला आता त्या कानपोलला भेटू आपण. भाई खरोखर सांगतो, रास गरम आहे, आवरी गरम आहे ना, हिशोबात ना. जाऊ आता. सो गाईज, आम्ही आता आहे कानपोलमध्ये आहोत, कानपोल गावात. तर मंदिरात मस्त आलं, मंदिर झाले म्हणजे संध्याकाळचे म्हणजे दुपारचे रोडपालला. तर आता इथं आल्यावर तर चालल्यावर कानपोलच्या मंदिरात. तर तिकडे गर्दी असेल का काय बघू चला. किती लांब आहे मंदिर?
तिथं जागाच आहे का रे?
काय लावा जागा ना बाई, बघू तर काय विषय.
या या या.
तो आईच दर्शन घेतला आणि मी आता निघलो घरी. एक
प्रसाद प्रसाद व्हायचा खायला पण नको, गरम होतो ते.
जेवायला मस्त होता, पण गरमीच एवढी आहे भाई का. तर एक मग गोष्ट दाखवायची होती, नाही दाखवली. त्या त्या गोष्टीकडे गेलोच नाही आम्ही, म्हणून नाही दाखवली. कधी जर गेलो तर तुम्हाला नक्कीच दाखवेन, कारण की ती गोष्ट अशी भारी हा दाखवेन तुम्हाला. एक दिवशी जाईन डबल तेव्हा दाखवेन कानपूरला. तर भाई चाललो आता घरी.
कानपूर तिथं आपण घेतलं जागा.
अरे तुम्ही सांगितलं
सस्पेंस सस्पेन्स कशाला लोकांना ठेवायचं? लोकांना ते घाबरायची काय सस्पेन्स आहे?
भाई जागा इथल्या आपण कानपूरला, तिकडं आपण तुम्हाला गेल्या दाखवेन जागा. हे जागा एकदम मस्त आहे.
ही जागा आहे, तुम्हाला दाखवून तिकडे गेलं कशी जागा आहे. त्या मस्त अशी जागा आहे, खूप सुंदर ते जागा. तुम्हाला आता जाईन दाखवून पण गेलोच ना, दुसरा काम तो तो करून घेतला आम्ही, म्हणून त्या जागेवर गेलोच ना. तर मी तर त्यासाठी जातो पप्पाच्या बरोबर जागेवर जाईल, परत जागा दाखवून कशी आपल्या इथं घेतली आपण. तर चला जाऊ आता घरी डायरेक्ट. नेमकं जेवायला काय, किती वाजले जेवायला आपण?
माझ्या होत्या 2 वाजे.
जेवायला होता पण गरम भाई, रास आहे रास. आणि तिकडे लाईट गेली. तर चला जाऊ आता डायरेक्ट घरी. काहीच मगाशी आलो कानकोलशी, जेवलो बिवलो आणि आता चाललो थोडीशी मजूरगिरी करायला. तर 3 दिवस तो आयता खाला, तर संध्याकाळच्या जेवासाठी बघता काही कुठं काम भेटतं काय. 500-600 रुपये होतील बघू. बघा. कुठं चाललं?
कामाला कामाला.
असं आहे का? तर जातो तिकडे बघतो आता.
बाई आजच नको जाऊ, वाक्षान जाऊ शे. मग मग आजच नको सगळं जाऊ. दमशी लागायचा शिमितच निघायचा.
तर चाललं संख्यांचे त्यांचं ते काम आहे, बघू आता. होईल पाणीच मारता नाही, कशी राहतो बघा बहीण म्हणे. थांबा वहिनी, गारे रे बघा भिजवाल. वहिनी एक तर मना मारू दे, नाही तर मला पाणीच नवरा आमचं. करा चिकाट करा. बाई अख्ख्या अंगाने पाणी मारला, रोडा फिडा तिथपासून तर तिथपर्यंत, तिथपर्यंत, हां तिथपासून तिथपर्यंत पाणी मारलं, त्या साईडला मारला. आणि आत नाही काम चालू आहे थोडासा. इस चीज का सोपा या साईडला स्पेसिंग, त्या साईडला स्पेसिंग केली. इस चीज का काम चालू था. आणि या गोण्या या होत्या आतमध्ये, ते आता बाहेर ठेवल्या. पप्पा थांब असं तेव्हा करू बोलतो.
लोकांचं नको.
बरं किती टाइम लागेल यायला?
आता राहू दे, आता मी बरोबर केलं.
आलो बोलतो, जा बोलतो सकाळी.
हा बघ, माझा बाटली झाला.
तो काहीच आम्ही आता निघलो घरी जायला. मगाशी तिकडे होते सगळी कामं केली ती, पासा असा उचली थोडासा तो केला आणि चाललो आता घरी. कारण की इकडे बोललो मग सकाळीच बोललो, रास गरम होतं. 2 दिवस आता तिकडे घरी जाऊ, आणि मग डबल लगेच इकडे डबल यावं, इकडे घराचं काम घेतल्यावर 2 दिवस, 2-4 दिवसांनी काहीतरी घ्यावं पण घराचं काम आपले. तर आता 2-4 दोनच दिवस जाऊ तिकडं, मग बघू पुढं असेल. आता बाकी चालल्या इथून घरी, लय घरची जाऊ रोड पाडला, कारण की आज रामनवमी आहे. इकडं पाया पडायचं आपल्या मंदिरात ताई ताई संचे इथं. तर पहिले घरी घरी जाऊया. सो गाईज, मग अशी आलो घरी आणि लगेच निघलो रोडपायला जायला, रोडपालला जायला. तर आता बसल्या गाडीन आणि मम्मी पप्पा दिदी गेले काहीतरी खायला आणायला. आता जाऊ रोडपाला, मस्त दर्शन करू, जरा ताई संचय बसू, येऊ घरी पुन्हा. तर आता जाऊ सा. गाईज, आता आम्ही त्या मंदिरात आलाय आणि पाया पडला. काय बघत इशारी काय टाकू नको ठेव, सवत झाली अशी तुला. जय श्रीराम गाईज, जय श्रीराम. गाईज, आता आम्ही आलो इथं फ्रीज बघायला, कारण की कलंबोलीला आलो, कारण की आपला फ्रीज होता तो घरी नेला, इकडं फ्रीजच नाही. कुठं आलो आता? कुठं आलो? किंग्समध्ये, कलंबोलीला किंग्स इलेक्ट्रॉनिक्समध्ये आल्या तर फ्रीज बघता हो. म्हणजे मी तर आणतो, यो जा, यो जाऊया, यो जाऊ. हे बघता ना भाई, यो के म्हणजे आवरा मोठा फ्रीज आहे. यो फ्रीज आवरा मोठा, बाजूली बी दिसतील ते करताना. होय, यावरा फ्रीज आणि याचा यो आवरा खाली बर्फाचा खाली बर्फाचा अख्खा पूर्ण बर्फाचा आहे बाई, पूर्ण बर्फाचा आहे. काही कामाचा ना, याव बी नका कसा तरी. तर बघले आम्ही ते फ्रीज बघले थोडे. बघू आहे ना कोणता पसंत येतं, तर पसंत येतं उद्या उद्या डिलिव्हरी पण पाहिजे आम्हाला, कारण की तिकडे फ्रीजच नाही आपल्याकडं, थंड पाणीच नाही येणार. हो, येऊ जायला लागल. कोणची मर्डर पिडर टाकली ठेवली आहे ना आपली बॉडी राहील. ठीक आहे मम्मी, येऊ जावे ना मम्मी, यो जाव, यो भारी आहे भाई. काही दिसत ट्रान्सफर तुला मम्मी किचन मशी बघायला लागलं कोथमीर. चल ठीक आहे. हां, बघतो काय तुम्ही फ्रीज.
655 लिटरचा आहे तो.
कुठला यो?
किती खाईल पहिले लाईट किती खाईल तो बघा पहिले.
यो
हा.
नाही, फ्रीज बघतो थोडं.
रातचे बंद करा, दिसते चालू करायचं.
बघू आता कोणता पसंत येतो तो घेऊ मग लगेच. फिरता फिरता आम्हाला आले यो पसंत, तर योच घेतो आम्ही. यो मस्त आहे गाईज. कसं म्हणजे मम्मी आता तिकडे किचन मध्ये, मम्मी तिथे बघा फ्रीजान भाजी आहे का अशी लांबशा बघील.
कोथमीर आहे का रे? हा आहे, आहे. ते बघ दे, कोथमीर दे. म्हणजे लांबशाच बघितलं सांगितलं फ्रीज येतात आम्ही मस्त एकदम रास्ता माराईल ना मी मस्त तो फ्रीज, तो फ्रीज घ्यायचा ना तसं आमच्या बघू शकताय ना.
तोच जातोच. टमाटा कुठे बघला असाला काळा काळा शोधायला नको.
असा टमाटा टमाटा कुठे रे? हा तो बघ मिरची दे, कोथमीर दे.
मिरची कुठे? यो यो इथं.
हा तीच मिरची हाती मागे बघ.
तिला इचायला नको. बघ ना, तिला इचायला नको कुठं. ही बघ ना समोर लगे फ्रीज बघ.
तिथे काय आणलीच झालेलं असं.
हिला तर इकडे बघ त्यादिवशी यो एसीचा रिमोट बेडवर आणि इथं म्हणजे अशा वस्तू आहेत ना, या अशा सेम वस्तू पडलेल्या. आणि एसी रिमोट असा पण ना, असा होता असा होता. हे बघ असा समोर ही बघ, ही बघतं. आणि यो बघ, मी तिथून दाखवतो म्हणजे थोडी इथं होतो. यो बघ ना कुठं कुठे एसी.
गाडी डोल्याने फरक झाले, तो डोल्याने फरक झाले. हा तो डोल्याने फरक झाले की बघू, दाखव डोला, दाखव डोला, डोला दाखव, डोला दाखव.
थांब, मेकअप जाईल. इकडे बघ कुठं. अरे यो बघ जवळ आलो. अरे यो बघ, अरे बोलतो इकडे बघ कुठं. मग दाखवला यो बघ तवा.
पाणी मिनिटा 1 लिटर.
थांब, मेकअप घालेल.
सगळं आता आम्ही चाललो हा फ्रीज घेऊन घरी. भाई यो लॉक केले आम्ही, योच येणार आता. ए, मी दिसता यान म्हणजे आरसा यो जावतला पण आरसा दोन नको यान नाही सत, यान बी नाही सत, यान दिसता मग यान दिसतो मी. तुला यायचा ठीक आहे, घेतला जा, घेतला जा, घेतला जा. सो गाईज केली पेमेंट वगैरे वगैरे सगळा आणि निघलो आता घरी जायला. तर जाऊया आता घरी, घरी जाऊन भेटू. चला. आणि आपला फ्रीज येईल उद्या संध्याकाळी, दुपारच्या संध्याकाळी, म्हणजे उद्या संध्याकाळी जेवायला थंड पाणी भेटेल.
नाही भेटणार.
नाही भेटणार जेवायला बी.
विकत आणावं लागते वाटले दिवस.
तर काय उद्या दिवसभर आम्ही पिऊ गरम गरम पाणी गॅसाचं उकळलेला. म्हणलं दया माया आली तर एकच बाटली आणून थंड पाण्याची ना गाईस. तर आता जाऊया घरी, फ्रीज येईल उद्या. आता रात्र पण झाली खूप, म्हणून आज डिलिव्हरी भेटणार ना.
Buy one flat get one free.
तर आता जाऊ आता घरी.
Flat ना, बाय वन गेट वन.